नमस्कार, माझं नाव माने आत्माराम निवृत्ती, proprietor, Aadhaar Medical and General Stores, Latur, अध्यक्ष, शिवसृष्टी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तथा सचिव, संजीवनी ब्लड सेंटर, लातूर. आज BJ न्यूजच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त मी सर्वप्रथम आदरणीय भागवतजी जोशी सरांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो, कारण त्यांचं कार्य सामाजिक असेल, सहकार असेल, तसेच सर्वसामान्य जे जनता आहे त्यांच्या एकदम लहानातल्या लहान प्रश्नापासून ते मोठ्या प्रश्नापर्यंत, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन, एवढ्या म्हणजे खोलवर जाऊन का कुठलं न्यूज काम करत असेल तर ते एकमेव BJ न्यूजला प्रथम प्राधान्य द्यावं लागेल. अशा प्रकारचं खूप खूप चांगल्या प्रकारचं काम यापुढेही आदरणीय जोशी साहेबांच्या माध्यमातून हो, या निमित्तानं मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.